हा उपक्रम जवळपास अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे पंचवीस वर्ष झाला हा उपक्रम राबवते मित्रांनो.
ए, इकडे या पुढं. ऐका.
तर ह्याचा हेतू काय असावा सांगा, कोणाला माहित आहे का?
तो पण काढ फोटो.
आतापर्यंत आपण नुसतं ऐकलं आहे शाळेत किंवा मला वा- वाचलेलं आहे की अन्न हे ब्रह्म पूर्ण ब्रह्म असतंय. मग हे अन्न जेव्हा पूर्ण ब्रह्म केव्हा होईल? म्हणजे अन्नाची समजा ह्या अग्नीत बाबा काय होते, आपण पोळी टाकल्या काय होते, नासाडी होते, म्हणजे त्याची दुसऱ्या दिवशी काय होते, राखच होते. मग ते जर पोळी तुमच्या मार्फत किंवा तुमच्या घरातल्या मार्फत एखाद्या गोरगरिबाच्या तोंडात गेली, एखाद्याच्या मुखी गेली तर ते नक्कीच चांगलं आहे ना.
फोटो काढ, शूटिंग नको, फोटो काढ. ते पण काढ फोटो.
म्हणजे हे दरवर्षीच करतो आम्ही, बॉक्स ठेवून गरिबांना मदत करायची, पोळ्या बिळ्या जे साठेल ते गरिबांना नेऊन देतो.
गोरगरीब वाटायचे. होळी लहान करा, होळी लहान करा, होळी लहान करा,
पोळी दान करा, पोळी दान करा, पोळी दान करा.
होळी लहान करा, होळी लहान करा. विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज.
होळी लहान करा. हा.
होळी दान करा,
होळी लहान करा.
होळी दान करा,
विवेकाचा आवाज.
बुलंद करूया.